माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक आपण 19 जानेवारी रोजी सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी घरबसल्या गायींची खरेदी विक्री याच्याबद्दल आपण माहिती प्रसारित करत असतो. माहिती आवडल्यास माझा शेतकरी न्यूज या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघा, जबरदस्त अशी HF क्वालिटीची गाय आहे. मालक फिरवून धावत आहेत. किंमत काय सांगता हिची?
1.10 सांगतो.
1,10,000. किती वेळ ताजी?
5,000 पडेल, 4 दात पडेल.
पहिला रोज 4 दात. 1 लाख रुपये किंमत सांगतायत. फायनल कितीपर्यंत होईल?
फायनल 90 वाटावं.
90 पर्यंत. जरा फिरवून दाखवा. बघा, कासला सुद्धा जबरदस्त असे आहे.
29 तारीख आहे तिथे.
आणि किती दिवस अवकाश आहे?
29 तारीख आहे, 29, 29.
येणाऱ्या 29 तारखेला हिचे पूर्ण महिने होणार आहेत. बघा, जबरदस्त असे आहे कासला. मागणी किती झाली हिला? मागणी किती झाली?
मागण्याला 75 80.
75-80. आणि कितीपर्यंत फायनल सोडचाल?
90 आलं.
90 आले तर मालक सोडणार आहे. तुम्ही बघू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव आप्पा चव्हाण, गाव माझं सातारा, कुमटे कोरेगाव. 9604076319.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, टॉप HF क्वालिटीची गाय आहे. सडाला सुद्धा चांगली आहे पूर्णपणे. तुम्ही बघू शकता, कासला सुद्धा चांगली आहे. किती वेळ ताजी?
पहिला आहे.
पहिल्यावर आहे. दाताला कशी?
आता
दाताला आदत आहे. आणि किंमत काय सांगता हिची? किती? 1 लाख. आणि फायनल कितीपर्यंत सोडचाल? मालक म्हणते तर व्यवहाराला आल्यावर काहीतरी कमी जास्त करू. तुम्ही बघू शकता, टॉप HF क्वालिटीची आहे. कासला सुद्धा चांगली आहे. किती दिवस अवकाश आहे? 8 ते 10 दिवस अवकाश आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्तात्रय शिंदे.
दत्तात्रय शिंदे. Mobile number?
7709.
7709.
954646.
95.
4646.
4646. तुम्ही बघू शकता, टॉप HF क्वालिटीचे आहे. मालकांनी नंबर दिलेला आहे. जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. नमस्कार काका.
नमस्कार.
किती गाय आणली?
दोन आणले.
दोन आणले.
हा, दोन आणले.
ही किती वेताची?
ही दुसऱ्या येताची.
ही दुसऱ्या वेताची आहे काय? पहिल्या वेताला किती पिळली?
20-22 लिटर पिळले.
पहिल्या वेताला 20-22 लिटर. बर. आता खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे?
10 दिवस राहिलेत.
10 दिवस.
हा.
याची किंमत काय सांगताय?
85,000 रुपये सांगतो.
85.
हा.
कमी जास्त काय होतील काय?
होईल की 75च्या आसपास सौदा होईल.
फायनल 75,000. दुसरी काय?
दुसरी विकली आता एवढ्यात.
कितीला विकली?
ती विकली 91,000 रुपयाला.
91.
हा.
किती वेताची होती?
दुसरी आता जी होती सायदाची.
सायदा ती दुसऱ्या वेताची. बर. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शहाजी सीताराम जाधव, इंदापूर तालुका, इंदापूर, जिल्हा पुणे.
गाव? बर. मोबाईल?
सराफवाडी म्हणून गाव आहे आमचं.
बर.
मोबाईल नंबर 9860671776.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
किती काय आणले?
दोन आहेत.
ही किती वेताचे? पहिला रू आणि दोन दात. बर. किती दिवस अवकाश आहे अजून?
एक 8-10 दिवस टायमिंग आहे.
8 ते 10 दिवस अवकाश आहे हिला. आणि किंमत काय सांगताय?
90,000 रुपये.
90,000. आणि फायनल किती सुट?
काय देऊ जमून नाही करत.
म्हणजे समोर आल्यावर काहीतरी कमी जास्त होतील. बघा, तुम्ही बघू शकता, टॉप HF क्वालिटीची पहिला रो दोन दात कालोडा आहे. 8 ते 10 दिवस अवकाश आहे. जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अनिल मोहन हटकर, लोधोडे, माण तालुका, 9665702886.
किती वेताची गाय आहे?
पहिल्या वेताची.
पहिल्या वेताची आहे काय? दाताला?
दुसरे आत्ता दाखवले.
दाताला दोषी आहे. बघा, तुम्ही बघू शकता, टॉप HF क्वालिटीची गाय आहे. दोन दात आहे. आणि किती दिवस अवकाश आहे अजून?
12 दिवस टायमिंग आहे.
12 दिवस. आणि किंमत काय सांगता येईल?
किंमत 1,10,000 सांगतो.
1,10,000. काही कमी जास्त होतील काय?
कमी जास्त होणार की व्यवहाराला बैठकीला बसल्यावर कमी होणार.
कितीपर्यंत तरी फायनल होईल?
फायनल 95 पातूर.
95 पर्यंत ह्या पहिला रूपाडीची किंमत आहे आणि 95 पर्यंत हिचा फायनल सौदा होऊ शकतोय. तुम्ही बघू शकता, मालकाने 1,10,000 किंमत सांगितलेली आहे, पण 95 पर्यंत हिचा फायनल सौदा होणार आहे. तुम्ही बघू शकता, टॉप आहे, कासल सुद्धा चांगली आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अक्षय अरविंद पाटोळे नाव माझं, कवठे महांकाळ तालुका, करोली. दुसऱ्या वेताचे वेलेले.
दुसऱ्या वेताची 4 दिवस झाले वेलेली आहे. पहिल्या वेताला किती पिळले?
22 लिटर पिळलेले.
22 लिटर पहिल्या वेताला पिळलेले आहे. आता 4 दिवस झाले का?
बर, किती लिटर दूध देते आता ही?
आता 18 लिटर चालू आहे तिथं.
आता सध्या 18 लिटर चालू आहे. 4 दिवस झालं वेलेली आहे. आणि दाताला कशी?
साई जाते ती.
दाताला साई दाते. खाली काय आहे? पाडे का खाली खोंडा आहे? किंमत काय सांगता येईल?
85,000 सांगतो.
85,000. आणि फायनल काय होतील?
70,000 आलं तर द्यायची फायनल.
70,000पर्यंत या गायची फायनल होणार आहे. बघू शकता तुम्ही, कासला सुद्धा चांगली आहे. टॉप एच क्वालिटीची ही सुद्धा गाय आहे, तुम्ही बघू शकता. जे आपल्या शेतकरी बांधवांना अशा चांगल्या प्रकारच्या गायी पाहिजे असेल तर तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट यांच्याशी करू शकता. तुम्ही बघू शकता, टॉप मध्ये गाय आहे, कासलं सुद्धा जबरदस्त आहे. किती वेळ येताची? दुसऱ्या वेताची आहे काय? बर, खाली होण्यासाठी किती दिवस अवकाश आहे अजून? 10 दिवस. बर, किंमत काय सांगता येईल?
1.5.
1.5. आणि कितीपर्यंत फायनल होईल? 90. बर, कितीची मागणी झाली?
25 पर्यंत मागतो.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल वाघमोडे.
विशाल वाघमोडे.
956163.
956163.
6550.
6550. बघा, तुम्ही बघू शकता, कासलं सुद्धा जबरदस्त ही गाय आहे. सडाला गाय बघा, तुम्ही बघू शकता, सडाला सुद्धा चांगली आहे. शिंगाला शिंगटे आहे, तुम्ही बघू शकता. मामा, किती वेताचे? तिसऱ्या वेताचे, तुम्ही बघू शकता. दाताला कसे? दाताला जुळलेले आहे. आणि किंमत काय सांगता हिची? 1.5. बघा, मालक 1,05,000 रुपये सांगतायत, पण व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील. कासला सुद्धा चांगली आहे. ही पार्टी आहे, तुम्ही बघू शकता. किती येताची? 5 येत झालेले आहेत. गाभण आहे का? किती महिन्याची? बघा, शेतकरीची गाय आहे. 8 महिन्याची गाभण आहे, 5 येत झालेले आहेत. आणि किंमत काय सांगता हिची? 65. काय कमी होतील का? देता घेताना काहीतरी कमी करतो म्हणते, तुम्ही बघू शकता. गाव कोणतं आहे तुमचं?
कुठलं? वाशान. तालुका कुठला? जत. जत तालुका. Mobile number? बरं, असू द्या. मोबाईल नंबर त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता टॉप HF क्वालिटीची ही पहिला पाडी आहे. कासला सुद्धा चांगली आहे. दाताला कशी आहे?
दुसरे.
दाताला दुसरी आहे. आणि किंमत काय सांगता याची? 1 लाख. काय कमी जास्त होतील काय? बर. बघा, जबरदस्त अशी टॉप क्वालिटीची ही गाय आहे. बघा, तुम्हाला पूर्णपणे फिरवून दाखवतोय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विशाल काळे.
विशाल
टेंभुर्णे.
टेंभुर्णे. Mobile number?
7741.
7741.
89.
89.
83 ते.
8333. बघा, जे आपल्या शेतकरी बांधवांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. जबरदस्त अशी ही गाय आहे.